नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Rani's Recipeमध्ये पुन्हा एकदा स्वागत. रोज पालेभाज्या कडधान्याच्या भाज्या खाऊन कंटाळा आला आणि भरपूर सारा पाऊस पडत होता. मग अशा वेळी काय तरी मस्त झणझणीत आणि वाफाळलेला खायचं होतं. मग काय केलं मस्त की बघा शेवभाजी करायचा बेत ठरला. मिस्टरांना शेवभाजी खायचं होतं म्हणून मस्त की तेलामध्ये कांदा, लसूण, मोहरी जिऱ्याची फोडणी दिलेली आहे. टॅमॅटो वगैरे टाकून घ्यायचं, हिरवं वाटण आणि आलं लसूण पेस्ट टाकून मस्त की हिंग मस्त टाकायचा आहे, मसाला टाकून घ्यायचा, हळद आणि छानपैकी कांदा लसूण मसाला वापरायचा असेल तर वापरा, पण मी सगळे घरचेच वापरले आहेत मसाले. माझा घरचा मसाला, हळद आणि हिंग आणि धना पावडर टाकून छानपैकी इकडून परतून घ्यायचं. थोडं पाणी टाकायचं म्हणजे मसाला टाकून घ्यायचा आहे, म्हणजे तरी येसपर्यंत परतवून घ्यायचं आणि मग थोडंसं पाणी टाकून मस्त ग्रेव्ही तयार होते. आता ही ग्रेव्हीला म्हणजे मस्त वास येऊ नये, मस्त जळू नये म्हणून थोडं पाणी टाकायचं आणि छानपैकी सगळा मसाला तयार झालेला आहे. तर कट तयार होण्यासाठी भरपूर सारा पाणी टाकायचं, जेवढं जाड पातळ पाहिजे तुम्हाला शेवभाजी तेवढं तुम्ही पाणी टाकायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि मस्त की दणदणून उकळी काढून घ्यायची. तर ही भाजी तुम्ही भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकता. तर कोणाकोणाला पावाचा त्रास होतो तर पावा न करता बघा मस्त की चपाती किंवा भाकरी करायची, भात करायचा आणि मस्त गरमागरम मस्त ही शेवभाजी तयार होते. तर पाऊस पडत आहे तर नक्कीच करून बघा, अशी गरमागरम वाफाळलेली शेवभाजी करायची आणि छानपैकी स्वाद घ्यायचा. तर इथे छानपैकी पाणी टाकून घ्यायचं आहे, दणदण मस्त उकळी काढायची आणि शेव घ्यायची. इथे मी भावनगरी शेव वापरले, तुम्ही लसूण शेव किंवा तिखट शेव वापरू शकता, कुठल्याही प्रकारची शेव तुम्ही वापरू शकता. आता मस्त की कट तयार झालेला आहे, आपला रस्सा तयार झालेला आहे आणि अशी दणदणून उकळी द्यायची. 10-15 मिनिटात ही भाजी तयार होते. मस्त अशी शेवभाजी तयार होते. साधी सिंपल रेसिपी आता नक्कीच करून बघा. रोज मी लॉंग शॉर्ट व्हिडिओ टाकत असते. टिफिनच्या आयडिया माझ्या सिरीज चालू चालू झालं आहे, तर बघू शकता. टिफिन जर तुम्हाला करायचं असेल तर नवीन नवीन टिफिन कशा वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या, अगदीच घरगुती भाज्या कशा बनवायच्या, झटपट कशा बनवायच्या, कमी वेळात कशा बनवायच्या मी दाखवत असते. शेवभाजी तयार झाली इथं बघा. जेवणाच्या आधी 5-10 मिनिटात असं मस्त कट करून ठेवायचं आणि शेव टाकून घ्यायची. अशा प्रकारे शेवभाजी तयार झाली. मस्त की टॅमॅटो आणि मस्त की लिंब कापून घेतले, कांदा कापून घेतला आणि छानपैकी सर्व केलेली आहे. तुम्ही पावाबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता, भाताबरोबर खाऊ शकता. मी चपातीबरोबर खाल्लेली भाजी छानपैकी झालेली अगदी सुंदर अशी शेवभाजी तयार. साध्या सिंपल रेसिपी नक्कीच कमेंट करून सांगा. आवडत असेल तर पुन्हा भेटू नवीन तोपर्यंत बाय बाय.